येथील शिंदे हॉस्पिटल करमाळा येथे कान नाक घसा तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. डॉक्टर हर्षदा मगर यांच्या उपस्थितीत विशेष आमंत्रित म्हणून हे शिबिर आयोजित करण्यात आले असून यामध्ये उद्घाटक म्हणून doctor Vasantrao Punde, doctor Chandrakant Veer, doctor Shriram Pardeshi, doctor Sandeep Mahajan, major Shriniket Veer, doctor Dilip Kamble, doctor Sanket Kamble, doctor Dayanand Shinde, doctor Chetana Shinde हे उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन झाले. या शिबिरामध्ये मूकबधीर विद्यालयातील गतिमंद विद्यार्थ्यांची देखील विशेष तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर या शिबिरास करमाळा शहर व तालुका परिसरातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभला. यापुढील काळात देखील प्रत्येक शुक्रवारी कान नाक घसा संदर्भात डॉक्टर उपस्थित राहणार असल्याची माहिती यावेळी शिंदे हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टरांनी बोलताना दिली.
आणि ते व्यवस्थित दर शुक्रवारी तुम्हाला सर्वांना मिळेल, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, करमाळकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी करमाळा येथील शाहूनगर स्थित शिंदे हॉस्पिटलमध्ये कान नाक घसा या संदर्भात आरोग्य शिबिर, तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. यासाठी करमाळ्यातील मान्यवर वैद्यकीय क्षेत्रातील समजले जाणारे सर्व म- मंडळी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या शिबिराचा उद्देश आणि या शिबिराचं फलित काय असणार या संदर्भात आपण थोडक्यात अ, या मंडळींना विचारणार आहोत. तर सुरुवातीला शिंदे हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर दयानंद शिंदे यांच्याशी आपण संवाद साधूयात.
अम, आज या ठिकाणी अ, शिबिरासाठी आणि रेग्युलरपणे रुग्ण तपासासाठी उपस्थित राहिल्याबद्दल डॉक्टर हर्षदा मॅडम यांचा मी आभार व्यक्त करतो. तसेच अ, या अ, या ठिकाणी सर्व कान नाक घशाच्या रिलेटेड सर्व आजार याची पूर्ण तपासणी, उपचार आणि ऑपरेशन देखील ह्या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळं सर्व या पंचक्रोशीतील सर्व रुग्णांनी याचा लाभ घ्यावा ह्याबद्दलच मी सांगत आहे.
मी डॉक्टर हर्षदा मगर, मी कान नाक घसा तज्ज्ञ आहे. अ, कान नाक घशाच्या सर्व प्रकारच्या आजारांवर हवे तेवढ्या लवकर निदान करणं आणि उपचार करणं हे माझं इथे येण्याचं एम आहे. तर अ, आपल्याकडे कानाच्या पडद्याचे आजार, अ, कानाचा पडदा फाटणे, कानाचे हाड कुजणे, अ, नाकाचे अ, मांस वाढणे, नाकाचे हाड वाकडे असणे, घोरणे, झोपताना घोरण्याची समस्या, अ, आवाजात बदलाव येणे, बहिरेपणाची समस्या आणि तोंडाचे आणि घशाचे कॅन्सर, स्वरयंत्राचे कॅन्सर ह्या सर्व आजारांचे निदान, उपचार इ- इथे केले जाईल. मी दर म- आठवड्याच्या शुक्रवारी दुपारी तीन नंतर इथे उपलब्ध राहणार आहे. तर सर्वांनी ह्या सेवेचा, सुविधेचा लाभ घ्यावा ही माझी विनंती. आणि मा-
फक्त तपासणी होणार आहे की काही उपचार?
अ, आज इथे मी सर्व अ, शिबिराच्या पेशंटची मोफत तपास कान नाक घशाची आर कान नाक घशाची तपासणी करणार आहे आणि त्यानंतर जर if possible आपण अ, छोट्या मायनर ओटी ज्याला म्हणतात, तर अशा छोट्या शस्त्रक्रिया इथे आज आपण करण्याचा विचार केलेला आहे आणि आपण ते करण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
माझ्याकडे
आपल्या आपल्या ग्रामीण भागात आपल्या करमाळ्यासारख्या
आज आपल्या ग्रामीण भागामध्ये नाक कान घशाचे अ, दवाखान्याचं उद्घाटन, दवाखान्याची स्पेशल व्यवस्था इथं डॉक्टर मगर हे बारामतीहून येऊन इथं दर शुक्रवारी देणार आहेत. ग्रामीण भागामध्ये नाक कान घशाचे बरेच रुग्ण असतात आणि म, त्यासाठी योग्य ती ट्रीटमेंट ते वेळोवेळी देतील आणि आपल्या ग्रामीण भागाच्या लोकांची सेवा चांगली करतील, एवढंच.
नाही, बरोबर.